नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण बघत आहोत मस्त आजी आणि नातवाचा व्लॉग. आणि आजी आणि नातवाचा व्लॉग सोबत माझं पण डेली_रूटीन. मी शांत बसत नाही, काही ना काही मला माझे उद्योग चालू असतात, तेही मी आपल्याला छोटे मोठे उद्योग खूप काही नाही करत, मी ते आपल्याला शेअर करते. तर चला, व्हिडिओ मस्त छान होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छान अशी भाजी करायची आहे, तर ही आहे भाजी
घोळाची.
तर मार्केटमध्ये जाऊन मस्त आणलेली आहे. आणि आपल्या MH 15च्या गाड्या होत्या बरं का तिथे नाशिकमधल्या. मग आता आपण ही भाजी करायला घेऊया. आजी दिसते तिथे, कोण दिसते तिथे? आजी दिसते, आजी. चला आम्ही आता भाजी करतोय ना. हा हा, भाजी करायची. काय करायचं बाबू?
आपल्या गावाकडे भरपूर असते ही घोळाची भाजी, पण ना आता शहरात कसं आहे, थोडीशी विकत का असे ना पण आणावीच लागते. मुलांना पण आवडतं ना असं खायला. पण मग आता ती भाजी निवडून ठेवली आणि इकडे लगेच ना रवा भिजत घातला. 1 किलो रवा भिजत घातलेला आहे, कारण याच्या मला कुरडया करायच्या आहेत. तशा गव्हाच्या कुरडया पण करते मी, पण ना हा रवा ना खूप दिवस झाला आणलेला होता, जवळजवळ 3-4 महिने झालेला होता. म्हटलं मग चला याच्या ना कुरडयाच करून टाकते, ऊन पण चांगलं पडायला लागलेलं आहे ना, म्हटलं तर चांगले कडकडीत वाळून जातील. आणि ह्या कुरडया कधी कधी तळायला पण जास्त करून ना भाजीला खूप छान होतात आणि करायलाही सोप्या आहेत. रवा भिजत घालून साईडला ठेवला आणि भाजी करायला घेतली. भाजी छान स्वच्छ धुवून निथळत ठेवलेली होती चाळणीमध्ये आणि थोडंसंच तेल घातलं, 3 चमचे घातलं, जिरं घातलं, मोहरी घातलं, कारण तेल का कमी घातलं ते मी तुम्हाला पुढे सांगते. आणि इथे बघा मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो ना त्याच्याने ना 1.5 चमचा मी इथे तिखट घातलेला आहे, जाडं मोठं असं कांडलेलं किंवा दळलेलं म्हणा तुम्ही. हे तुम्ही बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे चिखलोळच्या खैरनार सरांना चटण्या केल्या ना त्यातलं मी थोडंसं घेऊन आलेली इकडे पण मुलांसाठी. जी वेगवेगळ्या पद्धतीची केली जाते. आपल्याकडे गावाला कसं होतं, शेतातून आणली जायची आणि सगळ्या भाकरी झाल्या का तव्यावर टाकली जायची, पण ना इथे मी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तुम्ही चटणी वगैरे टाकलं आणि कालवून घेतलं होतं ते बघितलं तर अर्धा वाटी मी इथे ना डाळीचं पीठ घातलं आणि त्याच वाटीने 1 वाटीभर मी इथे पाणी घातलं, अगदी सेम प्रमाणामध्ये घातलं. आणि
भाजी छान अशी शिजायला टाकली गेलेली आहे. तर आता मस्त असा तडका तयार करते, मग खूप छान चव येते. तडका वरून टाकलं ना खूप सुरेख लागते ही भाजी. तर आता ही भाजी मी शिजते तोपर्यंत तिकडे तडका तयार करते.
लसूण 10-12 पाकळ्या घेतल्या, लसूण असा जाडा मोठा ठेचून घेतला आणि तेल आता भरपूर घातलं. मग अशी मी अगदी थोडंसं तेल घातलेलं होतं, तर आता इथे 2-3 पळ्या तेल घातलं आणि मस्त आपला ठेचलेला लसूण घातला, जवळजवळ 10-15 पाकळ्या होत्या. आणि ते तिखट परत घातलं. तुम्हाला जर तिखट कमी लागत असेल तर कमी घाला.
भाजीवर मस्त असा हा तडका टाकलेला आहे, मस्त असा सुगंध पसरलेला आहे सगळीकडे लसणाचा. चला भाजी आता तयार झालेली आहे आणि हिला मी पुन्हा अगदी 2-1 मिनटं झाकून आणि शिजवून घेते. आता ना गुरुबाळाच्या हॉलमध्ये खेळणे आहेत ना ते आवरून घेते, म्हणजे सगळे एका ठिकाणी ठेवले का फरशीवाल्या ताई येतील ना, मग त्यांना ना एका बाजूला आपल्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या असल्या ना तर पुसायलाही सोयीचं जातं. निखिल नैनिशा दोघंही त्यांच्या त्यांच्या कामावर गेलेले आहेत, म्हणजे ऑफिसला.
पोळ्यावाले ताई पोळ्या करून गेल्या, आता भांडे पण भांडेवाले ताई भांडे घासून गेलेले आहेत. काही चहा पाण्याचे भांडे मात्र मी घासते. फक्त जर गुरुबाळ व्यवस्थित असला ना म्हणजे त्याच्या मूडवर असतं सगळं आमचं. आणि नैनिशाला लवकर जरा ऑफिसला जायचं होतं म्हणून तिने लवकर आवरलं आणि ती गेली. तर आणि आज मस्त अशी घोळाची भाजी केलेली आहे, छान अशी रानभाजी आहे आणि केलेली पण खूप सुंदर आहे. म्हणजे आम्ही अशा पद्धतीने करतो, तुम्ही कशा पद्धतीची करता ते पण मला सांगा. तर मी आता ही भांडी लावून घेते, पहिले करून गेलेले आहेत पण ना गुरुबाळाची एक पोळी करायची आणि त्याला गरमागरम जेवायला द्यायची. त्याच्या आधी ना भोपळ्याची भाजी मी टाकते त्याच्यासाठी. पहिले मात्र भांडी लावून घेते, तो आता खेळतोय तोपर्यंत करून घेते पटकन.
गुरुबाळाचा मूड असतो तोपर्यंत ना मी पटकन असे भांडी वगैरे काय असं काम असते ना लावायचे ते करून घेते, कारण तो झोपला ना तर आवाज नाही करायचा. आवाज केल्यामुळे काय होतं त्याला जाग येऊन जाते आणि त्याची झोप मोड पण होते ना. त्यामुळे अशा वेळा मी बघून घेते की आता तो झोपणार नाही आहे ना, म्हणजे त्याची वेळ शोधायची आणि त्या वेळेत बरोबर आपलं आपलं कामं आवरून घ्यायची, म्हणजे ना क्लीन पण वाटतं ना मनाला. भांडी लावून झालेली आहेत, मशीनला धुणं लावून देते. मशीनचं धुणं होस्तोवर ना माझं बरोबर गुरुबाळाचं खाणं पिणं सगळं होऊन जातं. म्हणजे मग थोडा वेळ मग स्वतःसाठी पण मिळतो ना, व्हिडिओ एडिटिंग करायचा असतो, पुन्हा आवाज द्यायचा असतो. तर चला आता धुणं लावून झालेलं आहे. धुणं थोडं उशिरा धुतलं जातं ना, त्यामुळे काय होतं आदल्या दिवशीचे कपडे ना दुसऱ्याच दिवशी वाळतात बरोबर, कारण संध्याकाळी म्हणजे दुपारनंतर ना मग ऊन नसतं आमच्या गच्चीवर आणि मग त्यानंतर कपडे नाही वाळतात आणि सकाळी ऊन येतं, मग तेवढ्या वेळात काय होतं बरोबर कपडे चांगलेसे कडक वाळून होतात, म्हणजे जास्त ऊन पण नाही आणि जास्त सावलीत पण नाही राहत. मग कपडे आणले का लगेच त्यांच्या घड्या घालून ठेवल्या ना, म्हणजे मग ना जो तो ज्याचे त्याचे उचलून पण घेऊन जातं आणि ठेवून देतं ज्याच्या त्याच्या जागेवर. पण ना काल ना जरा चादरी वगैरे धुतल्या होत्या, काही म्हणजे थोडेसे ब्लँकेट पण होते आणि बाळाचे कपडे वगैरे थोडे जास्तच होते, मग त्याच्यामुळे ना वेगवेगळे करून ठेवून देते. मग नंतर संध्याकाळी ना बरोबर ते ज्याचे त्याचे उचलून बरोबर आपापल्या कपाटात ठेवून देतात, मी माझ्या माझ्या कपाटात ठेवून देते. चला आता घड्या घालून झालेल्या आहे. गुरुबाळ 1-1:30ला जेवतो, मग त्याच्या ना भाजीची वेळ झालेली आहे, तर ती भाजी शिजत घालून देते. भाजी टाकली पण आज ना एक सरलास किचनची रेसिपी पण करायची आहे. तशीच आपली ही जी घोळची भाजी आहे ना तिचा पण व्हिडिओ आपल्या सरलास किचनला अपलोड होणार आहे. म्हणजे ना जरा 2 व्हिडिओ झाले ना आठवड्यातले 2-3च व्हिडिओ तिकडे मी टाकते, पण ब्लॉग मात्र मला करायला आवडतो आणि तुमच्याशी बोलायला पण आवडतं.
गुरुबाळाचं जेवण झालं, आता त्याला झोपवते. तो झोपला की मग मी जेवण करणार आहे. झोपा झोप झोप.
आता त्याला झोपला का तो मग मी मस्त जेवायला घेते, कारण त्याचं झालं ना मग मला जेवायला बरं वाटतं, मग जरा निवांत पण बसता येतं. आता तो छान मस्त 2-1 तास मस्त छान झोपणार आहे. तर तोपर्यंत सरलास किचनसाठी ना मी आवळा कँडी करणार आहे. व्हिडिओ पण होईल आणि आम्हालाही खायला होईल. बाबू आता झोपला. आवळा कँडी करायचा विचार केला होता. आवळे पण खूप छान मिळालेले आहेत, अगदी हिरवेगार आहेत. पण ना आवळ्यांचं गटागट करायचं आहे म्हणजे ना असं जेलीसारखं करायचं वेगळ्या पद्धतीचं जरासं. तर चला आता आवळे स्वच्छ धुवून घेते आणि नंतर ना वाफायला ठेवते. आणि आता ना आवळे वाफायला ठेवते म्हणजे तोपर्यंत ना माझं जेवण अगदी बरोबर होईल आणि तेवढ्या वेळात बरोबर आवळे पण वाफून होतील. आणि गुरुबाळ झोपलाय ना त्या पिरियडमध्ये बरोबर अशी कामं माझी होत राहतील. आता मी जेवण करून घेते, माझं स्वतःचं वाढून घेते थोडा वेळ ना, म्हणजे मग जरा निवांत बसते. मिरची पण केली होती मस्त पिठाची, आपली चिलाची भाजी आणि पोळी. आवळे वाफायला ठेवले, जेवण होस तर मस्त असे वाफून झालेले आहेत. आणि ते पूर्ण कसे केले सरलास किचनला जाऊन तुम्ही नक्की बघा, म्हणजे ते गटागट किंवा कँडी कशी केली ते पण बघा. सोलून घेतले आणि लगेच मिक्सरला दळून घेतले, गार झाले होते ना. बरोबर जेवण होस तर मस्त असे आवळे वाफून झाले. अगदी अशा पद्धतीने एकदम चिकन असं दळून घ्यायचं. थोडंसं तूप घालायचं म्हणजे पॅनमध्ये किंवा तुम्ही कढईत केलं तरी पण, आणि जास्त म्हणजे लागणार नाही मग. आणि हे दळलेलं सगळं मिश्रण त्याच्यात टाकून द्यायचं. याला सतत ढवळत राहायचं आणि मिडियम फ्लेमवर मात्र करायचं. दळलेल्या आवळ्याची पेस्ट ना चांगली आवळत आली की नंतर मग याच्यात साखर घालायची एक वाटीभर, म्हणजे साधारण जर तुम्ही अर्धा किलो आवळे घेतले, साखर चांगली परतवून झाली म्हणजे थोडीशी मेल्ट झाली आणि नंतर ना वेलची पूड घातली अर्धा चमचा आणि थोडं जायफळ किसलं. तर 150 ग्रॅम तुम्ही इथे साखर घाला किंवा एक मोठी वाटी घ्या, म्हणजे तुमच्या घरातली असेल ती वाटगं नाही वाटी घ्या आणि ती टाका, म्हणजे आमटीची वाटी. ताटाला तूप लावून घेतलं म्हणजे ना खाली चिटकणार नाही. अजून घट्टपणा येण्यासाठी इथे मी कॉर्नफ्लोअर घालणार आहे 2 चमचे भरून, आणि साखर तुम्ही आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकतात बरं का. असा घट्ट गोळा होस तर मस्त असं परतवत राहायचं, म्हणजे खाली लागणार पण नाही आणि अगदी व्यवस्थित गोळी बंद होईल. एका ताटावर टाकून घ्यायचं आणि नंतर याच्या ना वड्या पाडायच्या. गार झाल्यावर 2-3 तास चांगलं गार होऊ द्यायचं. मस्त असे झाले आहेत बघा. <laughs> मस्त आहे ना आवळा कँडी म्हणा किंवा जेली म्हणा आवळ्याची, अगदी भारी झालेलं आहे. ह्या वड्या ना आता मस्त साखरेत घोळायच्या. बघा अशा पद्धतीने मस्त अशा तयार झालेल्या आहेत. जेली म्हणा, वड्या म्हणा, गटागट म्हणा, आवळ्याचं पण मस्त झालेलं आहे जे काही आहे ते. आणि ह्या दिवसात ना स्वस्त मिळतो आणि आणायचा सीझन पण आहे ना, सीझनमध्ये चांगलंच मिळते कुठलीही वस्तू. आणि करायची रोगप्रतिकारशक्ती वाढवायसाठी, इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी, तसंच शरीराला शक्तिवर्धक असं सगळं पोषण मिळतं. आवळ्याचं सेवन मात्र नक्कीच करायचं. आजी आणि नातवाच्या रुटीनमध्ये छानशी अशी रेसिपी पण आपल्याला मी शेअर केली, कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक तर नक्की करा. पुन्हा भेटूया मग छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.